विषारी औषधाचं इंजेक्शन आणि तुटलेला आयुष्याचा दोर. मंडळी, जो डॉक्टर लोकांना सतत हे सांगायचा की आयुष्य कितीही कठीण वाटलं तरी त्यातून मार्ग निघतोच, स्वतःला संपवणं हा कधीच पर्याय नसतो. जो रुग्णांच्या मनातलं मळभ दूर करून त्यांना नव्यानं जगायला शिकवायचा, त्याच डॉक्टराने अखेर आपल्या राहत्या घरात स्वतःला संपवून घेतलं. प्रशांत जावरकर अकोल्यात मानसोपचार तज्ज्ञ म्हणून ओळखले जाणारे, हजारो लोकांचा आत्मविश्वास परत आणणारे आणि नैराश्याचं औषध वाटणारे डॉक्टर. पण त्यांच्या मनात सुरू असलेली घालमेल कुणालाच कळली नाही. समाजासाठी हे प्रचंड धक्का देणार आहे, कारण जो इतरांचं जीवन वाचवायचा त्यानेच आपलं जीवन संपवलं. त्यांनी आपल्या सेवेत अनेक वर्ष घालवले आणि शेकडो रुग्णांना तणावमुक्त करण्यासाठी समुपदेशन केलं. मात्र ज्यांनी इतरांना तणावातून बाहेर काढलं त्यांनी स्वतःच्या आयुष्याचा शेवट तणावातून केल्याची चर्चा रंगली आहे. आता या प्रकरणात नक्की काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, काल अकोल्यातून समोर आलेली ही घटना संपूर्ण जिल्ह्यास हादरवणारी ठरते. अनेकांना नैराश्यातून बाहेर काढणाऱ्या मानसोपचार तज्ज्ञानेच स्वतःला संपवल्याचं धक्कादायक बातमी काल समोर आली होती. या डॉक्टरांचं नाव आहे प्रशांत जावरकर. गेल्या अनेक वर्षांपासून डॉक्टर जावरकर हे मानसोपचार तज्ज्ञ म्हणून कार्यरत होते. त्यांनी असंख्य रुग्णांचे समुपदेशन करून त्यांना मानसिक आरोग्याकडे सकारात्मक दृष्टी देण्याचं काम केलं. अशा संवेदनशील आणि अनुभव संपन्न डॉक्टरनेच असं टोकाचं पाऊल उचलल्यामुळे अकोल्यात विविध चर्चांना आणि भावनिक प्रतिक्रियांना उधाण आलंय. दरम्यान डॉक्टर प्रशांत जावरकर यांच्या मृत्यूची माहिती मिळताच त्यांच्या कुटुंबियांनी तात्काळ पोलिसांना कळवलं. माहिती मिळताच पोलीस पथक न्यू तापडिया नगर येथील त्यांच्या राहत्या घरी दाखल झालं आणि घटनास्थळाचा पंचनामा केला. प्राथमिक तपासात समोर आले की डॉक्टर जावरकर यांनी स्वतःच विषारी औषधाचे इंजेक्शन टोचून स्वतःला संपवून घेतले. त्यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात नेण्यात आला असून वैद्यकीय अहवालाची प्रतीक्षा आहे. मात्र त्यांच्या मृत्यूमागचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. कुटुंबीय, सहकारी किंवा रुग्णांशी संबंधित कोणताही थेट कनेक्शन सध्या सापडलेलं नाही. पोलीस या प्रकरणी सर्व शक्यता तपासत असून त्यांच्या राहत्या घरातील डिजिटल डिव्हायसेस, कागदपत्र आणि वैयक्तिक नोंदींचाही तपास केला जातोय. या घटनेची माहिती पसरताच अकोल्यातल्या वैद्यकीय मानसोपचार तज्ज्ञांमध्ये एकच खळबळ उडाली. डॉक्टरने स्वतःला संपवल्याची बातमी ऐकून अनेक सहकारी डॉक्टर आणि रुग्ण देखील हादरलेत. जे स्वतः लोकांचं आयुष्य उभं करतात त्यांनीच ही पावलं उचलावी ही फार मोठी शोकांतिका आहे, ही भावना व्यक्त होतीये. सामाजिक कार्यकर्ते, मानसोपचार तज्ज्ञ आणि डॉक्टर मंडळींनी या घटनेनंतर चिंता व्यक्त केली. डॉक्टरांच्या मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष होणं, कामाचा तणाव, सततचा भावनिक दबाव या गोष्टी आता गांभीर्यानं घेण्याची गरज असल्याचं त्यांनी नमूद केलंय. ही घटना केवळ एका डॉक्टरच्या मृत्यूपुरती मर्यादित नाही, तर एका संपूर्ण यंत्रणेच्या अंतर्गत दबावांचा आरसा दाखवणारी आहे. आता डॉक्टरांनी स्वतःला संपवल्यामुळे अनेक गंभीर प्रश्न उपस्थित झाले. डॉक्टरही तणावात असतात, पण त्यांचं कोण ऐकून घेतं, त्यांच्यासाठी समुपदेशनाचं कोणतं ठिकाण असतं? या सर्व घडामोडींमुळे वैद्यकीय वर्तुळात आत्मपरीक्षण सुरू झालं असून डॉक्टरांचं मानसिक आरोग्यही इतकंच महत्वाचं आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झालंय.
दरम्यान डॉक्टर प्रशांत जावरकर यांच्या मृत्यू प्रकरणी रामदास पेठ पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळी तपास करून त्यांच्या घराची आणि वैयक्तिक वस्तूंची बारकाईने पाहणी केली. मात्र अद्याप त्यांच्या मोबाईलमध्ये किंवा घरात कुठेही नोट आढळून आलेली नाही. त्यामुळे त्यांनी टोकाचं पाऊल का उचललं यामागे वैयक्तिक वेदना, कौटुंबिक वाद, व्यावसायिक तणाव किंवा इतर काही कारण होतं का हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलीस विविध अंगांनी तपास करत असून त्यांच्या कुटुंबियांचे जबाब, हॉस्पिटलमधील सहकाऱ्यांची माहिती आणि डिजिटल उपकरणांच्या मदतीने सत्य शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. या दुर्दैवी घटनेनं अकोला शहरात मानसिक आरोग्यावर काम करणाऱ्या संपूर्ण क्षेत्राला मोठा धक्का बसलाय. जिथे मानसिक आजाराबद्दल जागृती वाढवण्यासाठी काही मोजक्या तज्ज्ञांनी आयुष्यभर मेहनत घेतली, त्यातला एक आधारवड अचानक हरवल्यानं अनेक रुग्ण, सहकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये हळहळ व्यक्त केली जाते. मंडळी, पण ही काही एकट्या जावळकरांची गोष्ट नाही. काही महिन्यांपूर्वी सोलापुरातील सुप्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंकर यांनी स्वतःच्या घरी बाथरूममध्ये डोक्यात दोन गोळ्या झाडून स्वतःला संपवून घेतल्याची धक्कादायक घटना सोलापूर शहरातील मोदी परिसरात घडली होती. डॉक्टर वळसंकर यांना टोकाचं पाऊल उचलण्यासाठी प्रवृत्त केल्याप्रकरणी एका महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वळसंकर यांच्या हॉस्पिटलमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करणाऱ्या मनीषा मुसळे माने हिच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मृत्यूपूर्वी डॉक्टर वळसंकर यांनी एक चिठ्ठी लिहिली होती. यामध्ये मनीषा माने मुसळे हिच्यामुळे टोकाचं पाऊल उचलत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. सध्या ही मनीषा कोठडीत असून या प्रकरणी चार दिवसांपूर्वी दोषारोप पत्र सादर करण्यात आलंय. ही दोन प्रकरणं आपल्याला जणू आरशात पाहायला भाग पाडतात की आपण खरंच एकमेकांच्या मनात डोकावतो का? आपण मदतीची गरज असलेल्या माणसाला वेळेत ओळखतो का? मंडळी, तुमचं यावर काय मत आहे? अशा घटना टाळण्यासाठी आपण समाज म्हणून काय करू शकतो? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.